नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांनी या ठिकाणी थंबनेल पाहितला आणि टायटल वाचलं. जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्या मनातील सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर खुल्या बाजारात आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी करायला पाहिजे सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा होऊ शकेल या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर खुल्या बाजारात सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, की ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा होऊ शकेल या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर आपल्याला सुद्धा या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपल्या सर्वांना विनंती करतो की आवर्जून हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना हा व्हिडिओ जिथं आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी हा सध्याचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हास मिळणार आहे की खुल्या बाजारात अखेर कधी करायला पाहिजे सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा होऊ शकेल या ठिकाणी खूप खूप फायदा. तर हा प्रश्न का उद्भवलाय प्रथम ते समजून घेऊयात आणि त्यानंतर तुम्हाला उत्तर देतो की अखेर खुल्या बाजारात कधी करायला पाहिजे सोयाबीनची विक्री. तर सर्वात प्रथम काय की आता बरेचसे या ठिकाणी सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव असे आहेत की ज्यांची इच्छा आहे की हमी भावावरती सोयाबीन द्यावं, पण त्यांना माहीत आहे की हमी भावावर रजिस्ट्रेशन करण्यासाठी बराच काळ लागतो, तिथून आपला नंबर येण्यासाठी बराच काळ लागतो आणि नंबर आल्यानंतर जेव्हा आपण त्या ठिकाणी सोयाबीन घेऊन जातो त्यातलं वीस ते पंचवीस टक्के सोयाबीन हे परत दिलं जातंय आणि त्याच्यानंतर पेमेंट येण्यासाठी पुन्हा एक ते दीड महिना जातो.
म्हणजे जर एकंदर विचार केला तर टोटल अडीच ते तीन महिने इथून कमीत कमी जातात आणि आम्हाला तर पैशाची गरज सध्या आहे, त्याच्यामुळं खुल्या बाजारात सोयाबीनची विक्री करण्याचा आपला विचार आहे. हा विचार या ठिकाणी नाईलाजास्तव जरी असला तरी हा विचार मात्र महत्त्वाचा आहे. आता असे बरेचसे या ठिकाणी सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहेत की ज्यांना खुल्या बाजारात सोयाबीन विकल्याशिवाय गत्यंतर नाही. मग खुल्या बाजारात सोयाबीन विकायचं असेल तर मग कधी विकायला पाहिजे की ज्याच्यामुळे आपला फायदा होऊ शकेल, हे समजावून आपणास आता सांगतो. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही थोडी सुधारली आहे आणि बाजारभाव हे एकोणचाळीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान पोहोचले आहेत. पण इथून पुढचा विचार केला तर पंधरा नोव्हेंबर पासून संपूर्ण राज्यामध्ये हमी भावावरती सोयाबीनची खरेदी सुरू होणार. ही सोयाबीन खरेदी फक्त महाराष्ट्रात सुरू होणार नाही, तर महाराष्ट्राबरोबर तेलंगणा, कर्नाटका व राजस्थान या राज्यामध्ये सुद्धा सुरू होणार आहे. याच्यामुळं आपण जर बघितलं तर ओव्हरऑल सिच्युएशनमध्ये सोयाबीनची मागणी ही पंधरा नोव्हेंबर नंतर वाढणार आहे. म्हणजे सोयाबीनच्या मागणी व पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आहे, कारण सोयाबीनच्या खरेदीसाठी कॉम्पिटिशन वाढणार आहे. मग कॉम्पिटिशन कोणाकोणात वाढणार आहे, तर हे कॉम्पिटिशन वाढणार आहे सरकारमध्ये, व्यापाऱ्यांमध्ये आणि ऑइल मिलवाल्यांमध्ये. तुम्हाला समजावून सांगतो की मॉइश्चर कमी झालं की या ठिकाणी आपण बघू शकतात की सोयाबीनचा स्टॉक करण्यासाठी व्यापारी बऱ्यापैकी सोयाबीनची खरेदी करतात. ही खरेदी व्यापाऱ्यांची पंधरा नोव्हेंबर पासून सुरू होईल. आता जे ऑइल मिलवाले आहेत, मॉइश्चर कमी झालं ते सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सोयाबीनची खरेदी करतात, कारण त्यांना त्यांच्या मिल चालवायच्या असतात आणि त्यांच्याकडे जुना स्टॉक अजिबात शिल्लक नाही. आणि सरकार तर हमी भावावरती सोयाबीन खरेदी करतच आहे, ते काय ते लगेच विकणार नाहीत. या सर्व घडामोडींचा विचार केला तर मागणी व पुरवठ्यात या ठिकाणी गॅप निर्माण होणार आणि यंदाच्या वर्षी सोयाबीनचं उत्पादन पंधरा ते वीस टक्क्यानं घटणार आहे. या सर्व परिस्थितीचा विचार केला तर पंधरा तारखेनंतर सोयाबीनचे दर हे शंभर टक्के वाढणार आहेत. आणि तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की डिसेंबर महिन्यात सोयाबीन हे पूर्वार्धातच साडेचार हजाराच्या आसपास पोहोचणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा दर साडेचार हजाराच्या आसपास पोहोचणार असेल व तिथून जानेवारी महिन्यात जर दर वाढणार नसेल तर माझा तुम्हाला एवढाच सल्ला आहे की तुम्ही या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजाराच्या आसपास येऊ द्या आणि मग तिथं सोयाबीनची विक्री सुरू करा, ज्यामुळं होईल आपला या ठिकाणी खूप खूप फायदा. मग खुल्या बाजारात कधी करावी सोयाबीनची विक्री? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, खुल्या बाजारात जेव्हा भाव साडेचार हजाराच्या आसपास जाईल तेव्हा शंभर टक्के करायला पाहिजे सोयाबीनची विक्री.
तर ही माहिती आपणास कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटते हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला, त्यामुळे व्हिडिओ जरूर लाईक करा व जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत तमाम सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.